नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता नवरात्र सुरू आहे आणि पाहता पाहता चौथी माळसुद्धा आली आहे आणि उद्या आहे lalita pachami. ललिता पंचमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, सगळ्यांना माहिती आहे. ललिता पंचमीला आपण भरपूर वे भरपूर सेवा करत असतो. ललिता मातेला प्रसन्न करण्यासाठी ललिता मातेचे स्मरण आणि पूजन आपण करत असतो. या दिवशी या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची सेवा रुजू करायची असते, ती म्हणजे आपल्या देवघरातलं जे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांकडे असेल, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी देवीच्या टाकावर म्हणजे जो आपण घटी बसवलेला आहे देवीचा टाक, त्या टाकावर सुद्धा ही सेवा करू शकता. तुम्हाला माहिती आहे शिव आणि शक्ती या दोघांना durva आपण कधीच वाहत नाही. durva शिव आणि शक्तीला, देवीला आणि शिवशंकराला आपण कधीही durva वाहत नाही, फक्त गणपतीलाच आपण durva वाहत असतो. पण हाच दिवस असा आहे, या शारदीय नवरात्रीमधला हाच दिवस, हीच lalita pachami अशी आहे की या दिवशी आपण जे श्रीयंत्र आहे किंवा देवीचा टाक आहे किंवा देवीला आपण durva वाहत असतो. लक्षात घ्या, अठ्ठेचाळीस दुर्वांचा बंच, एकवीस नाही, अठ्ठेचाळीस दुर्वांचा बंच आपल्याला श्रीयंत्रावर वाहून द्यायचा आहे. श्रीयंत्र नसेल तर तुम्हाला घटी बसवलेला जो टाक आहे देवीचा त्यावर सुद्धा तुम्हाला अठ्ठेचाळीस durva वाहायच्या आहे. अठ्ठेचाळीस दुर्वांचा बंच वाहायचा आहे. देवीच्या फोटोला सुद्धा तुम्ही वाहू शकता. पण श्रीयंत्र असं म्हणतात, श्रीयंत्राचं जे वरचं टोक असतं ना ते एकदम टोकदार असतं. तर श्रीयंत्राच्या या वरच्या टोकावर असं म्हटलं जातं की ललिता मातेचं स्थान असतं आणि म्हणूनच या श्रीयंत्रावर आपल्याला अठ्ठेचाळीस durva व्हायच्या आहे उद्या ललिता पंचमीला. ही अत्यंत प्रभावी सेवा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की फक्त हाच दिवस असा आहे की या दिवशीच आपण durva वाहू शकतो ललिता मातेला. म्हणजे कुठल्याही देवीला आपण durva कधीच वाहत नाही, पण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि विशेष ललिता मातेची विशेष कृपा आपल्यावर होते. ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे या. आणि याचप्रमाणे तुम्ही ललिता सहस्त्रनामसुद्धा वाचू शकता. या दिवशी ललिता सहस्त्रनामाचं छोटंसं पुस्तक आहे विष्णू सहस्त्रनामासारखं, ललिता सहस्त्रनामसुद्धा या दिवशी वाचायचं आहे आणि ललिता सहस्त्रनामाने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्रावर. ललिता सहस्त्रनाम वाचता वाचता आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. या दिवशी आपण ललिता मातेच्याच सेवा करत असतो. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी प्रत्येक देवीची आपण प्रार्थना करत असतो, पूजा करत असतो, सेवा करत असतो. म्हणून ललिता पंचमीला ललिता मातेच्याच आपल्याला जास्तीत जास्त स्तोत्रपठण, सहस्त्रनाम हे करायचं आहे आणि ललिता सहस्त्रनामाने कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्हाला माहिती आहे की यामधले पूर्ण शक्य नसेल तुम्हाला तर यामधल्या अकरा, एकवीस अशा ओव्या घ्यायच्या. प्रत्येक ओवी अशा ओव्या घ्या, एवढ्याच ओव्या तुम्ही घ्या.
प्रत्येक ओवी झाल्यानंतर नमो नमः म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे. तर ललिता सहस्त्रनामाने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. झालं तर पूर्ण सहस्त्रनाम घेऊन कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन ही अत्यंत प्रभावी सेवा आहे आणि ललिता मातेच्या सहस्त्रनामाने कुंकुमार्चन करण्यासाठी केलं आपण तर त्या कुंकाला विशेष महत्त्व, विशेष शक्ती त्यामध्ये येऊन जाते. आता lalita sahastranam स्तोत्राचे काय काय विशेष फायदे आहेत, खूप फायदे आहेत त्याचे, तर त्याचा सेपरेट व्हिडिओ मी केला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचप्रमाणे आपल्याला या ललिता पंचमीला आपल्या मुलांच्या जिभेवर एम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहायचा असतो, याचा पण सेपरेट व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. या दिवशी ललिता मातेची जास्तीत जास्त सेवा करा. आपल्या नित्यसेवेमध्ये आहे ललिता पंचम स्तोत्र आहे, lalita sahastranam चं छोटं पुस्तक पण येतं. जसं तुम्ही हवनसुद्धा करू शकता, हवनालासुद्धा विशेष महत्त्व आहे ललिता पंच ललिता पंचमीला, म्हणून ललिता पंचम स्तोत्राचं तुम्ही हवनसुद्धा करू शकता. हवन कसं करायचं याचासुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही बघून घ्या घरच्या घरी हवन कसं करायचं. तर या सर्व सेवा आपल्याला रुजू करायच्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अठ्ठेचाळीस दुर्वांची जोडी आपल्याला श्रीयंत्रावर किंवा देवीच्या टाकावर व्हायची आहे. जर तुम्ही देवीच्या टाकावर वाहणार असाल तर देवीचा टाक हलला नाही पाहिजे, विशेष काळजी घ्या, कारण तो घटावर आपण देवी विराजमान केलेली असते. श्रीयंत्रावर जर तुम्हाला अठ्ठेचाळीस durva वाहता आल्या तर फार फार उत्तम, याच्यापेक्षा प्रभावी सेवा कुठलीच नाही. म्हणून आणि सगळ्या ज्या देवी आहेत त्यांचं आसन आहे श्रीयंत्र, म्हणून श्रीयंत्राच्या वरच्या टोक्यावर ललिता मातेचं स्थान असतं, म्हणून तिथे आपल्याला आवर्जून अठ्ठेचाळीस दुर्वांचा बंच, अठ्ठेचाळीस durva आपल्याला अर्पण करायच्या आहे. तर एवढी सेवा तुम्ही ले ललिता पंचमीला रुजू करा, तुमचा कुठलाही प्रश्न शिल्लक राहणार नाही. आपल्या कुलदेवीचे ललिता मातेचे भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर ही प्रभावी सेवा सगळ्यांना सांगा, सगळ्यांकडून करून घ्या. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.